औंधसह वीस गावांच्या पाण्याची योजना ही अंतिम टप्प्यात आली असून यामध्ये चुकीच्या पद्धतीने संभ्रम करण्याचे काम काही जण करत असून पाण्याविषयी राजकारण न करता अंतिम टप्प्यात झालेल्या या योजनेला दृष्ट न लावता औंधच्या पाणी योजनेसंदर्भात काही शंका असल्यास शेतकऱ्यांशी थेट संवाद साधण्यासाठी औंधमध्ये आज पाणी पे चर्चा या चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. हे आयोजन औंधसह वीस गाव शेती पाणी संघर्ष समिती तालुका खटाव यांनी आयोजित केले होते. पाणी प्रश्न संदर्भात शेतकऱ्यांच्या मनात ज्या काही शंका आहेत त्या सर्व शंका चर्चासत्रातून माननीय आमदार जयकुमार गोरे यांनी शेतकऱ्यांच्या पुरेपूर प्रश्नांची उत्तरे व स्पष्टीकरण देऊन त्यांच्या मनातील शंकांचे निरसन केले आहे.
तेव्हा आज कुठलाही राजकीय विषय नाही. आज कुठल्याही आपल्या सगळ्यांच्या सोबत बोलत असताना कुणीतरी मोबाईलवर टाकलंय की निवडणूक आली, आचारसंहिता लागली, मतं पाहिजे म्हणून चर्चा लावली का काय. आता त्यांना तो त्यांचा मुद्दा व्यवस्थित आहे, खरा आहे, पण आता निवडणूक आली म्हणून अध्यक्ष माझ्याकडे आलते काय मला माहिती नाही. जयकुमार गोरेनं ही चर्चा लावलेली नाही, ही चर्चा पाणी संघर्ष समितीनं लावलेली आहे. आणि पाणी संघर्ष समितीला पाण्याच्या संदर्भात कुठल्या कुठल्या टप्प्यावर हा पाण्याचा संघर्ष कसा झालाय आणि हा संघर्ष पुढे जात असताना अनेक लोकांनी पाण्याच्या या प्रक्रियेमध्ये संघर्ष केलाय, आंदोलन केले, अनेकांनी आपापलं योगदान दिलेलं आहे. हे योगदान देत असताना पाणी प्रश्न एवढे दिवस का लांबला याही संदर्भात चर्चा होणं अपेक्षित आहे. आणि हे करत असताना या सगळ्या प्रक्रियेमध्ये पाणी संघर्ष जी लोक करतात त्या लोकांच्या संघर्षाला कधी कधी राजकारणाचा वास लागला आणि त्यातून या संघर्ष समितीचं या वीस गावाचं नुकसान झालं. हा एक छोटे मोठे विषय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय की आमच्या औंधला आणि औंधसह सोळा आणि जे चार गाव आहेत याच्या संदर्भात वेगवेगळ्या भूमिका आता लोकांच्या समोर येत आहेत, त्याची चर्चा आणि या संदर्भात हे पाणी आम्हाला किती दिवसात येईल हा विषय, या संदर्भातल्या चर्चेसंदर्भात जर ज्यांना ज्यांना प्रश्न विचारायचे आहेत किंवा ज्यांना आपली भूमिका मांडायची आहे त्यांनी आपली भूमिका मांडायला बिलकुल हरकत नाही. कुठलीही राजकीय चर्चा होणार नाही, कुठलाही व्यक्तिगत आरोप कुणावरही चालणार नाही. माझ्यावर केलं तरी चालतात कारण मी समोर बसलोय, माझ्यावर आरोप करायला अजिबात अडचण नाही, तर मी समोर बसलोय, मी उत्तर द्यायला सक्षम आहे. इथं नसणाऱ्या लोकांच्यावर राजकीय आरोप करणं हे मला योग्य वाटत नाही. त्यामुळे तुम्हाला ज्या संदर्भात आपली भूमिका मांडायची आहे ती भूमिका मांडत असताना मला फक्त आपल्या जनतेला एवढंच सांगायचं आहे की ही चर्चा जयकुमार गोरेनं लावलेली नाही. ह्या आचारसंहितेचा विषय येतो तर आचारसंहितेत चर्चा लावताना आचारसंहितेच्या सगळ्या परवानग्या घ्या आणि त्या घेतल्याशिवाय मी येणार नाही याची कल्पना मी या सगळ्यांना दिलेली होती. तेव्हा आचारसंहितेच्या सगळ्या परवानग्या घेतलेल्या आहेत, चर्चा होते आणि हा पाणी प्रश्न होत असताना काही लोकांचे गैरसमजही होत आहेत. सोळा गावाला पाणी मिळालं, आणखीन चार गावं त्याच्यामध्ये कशी आली, मग चार गावांना वेगळं पाणी देणार आहे का काय, मग आमचं सोळाचं द्या, वाढीव पाणी दिलं तरच पुढं या या गावाचा समावेश करा, असे अनेक प्रश्न आहेत. त्या प्रश्नासंदर्भात आपल्याला आपली भूमिका मांडण्याचं स्वातंत्र्य आहे. कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता असला तरी त्याला ते स्वातंत्र्य आहे. त्याच्यामुळे कुठलाही यामध्ये गडबड गोंधळ न करता आपलं मत ज्याला मांडायचं त्यांनी समोर येऊन मांडा, त्याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. मला जमेल तेवढ्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला द्यायचा मी प्रयत्न करेन आणि माझी भूमिका पाण्याच्या संदर्भातली जी आहे ती आपल्या पुढे ठामपणे मांडण्याचा प्रयत्न करेन, एवढं मी आपल्याला सांगतो. आणि या अध्यक्ष महोदयांना आपलं प्रास्ताविक अजून करायचं आहे, तेव्हा अध्यक्ष महोदयांना विनंती करतो फक्त आता उशीर न करता, आता वाजलेत सव्वा सात, तेव्हा जेवढ्या लवकर शक्य आहे तेवढं पटकन आपण पुढे आवरायचं. आणि याच्याही पेक्षा याच्याही पेक्षा वेगळं भाषण कुणाकडून होऊ नये, आता भाषण होऊ नये. आता ज्यांना ज्या मुद्द्यावर आपल्याला प्रश्न विचारायचा आहे किंवा जो मुद्दा मांडायचा आहे तो मुद्दा रिपीट नसावा, पुन्हा पुन्हा तोच विषय पुन्हा येऊ नये. ज्याला जो मुद्दा मांडायचा आहे तो मुद्दा ज्यांना व्यक्त करायचा आहे त्या माणसाने उठून मांडला तर काय हरकत नाही. त्या प्रश्नाला उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. जी वस्तुस्थिती आहे ती तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेन. आणि आपला सवाल जवाब झाल्यानंतर खऱ्या अर्थानं खटाव तालुक्याच्या पाणी प्रश्नासाठी आपण सगळेजण संघर्ष करत असताना आपल्या मातीतला एक माजी आमदार पण पाण्यासाठी संघर्ष करत होता. माझे आणि त्यांचे वैचारिक मतभेद शंभर टक्के होते, परंतु पाण्यासाठी संघर्ष करत असताना त्यांनी आपल्या कालखंडामध्ये पाण्यासाठी संघर्ष केला. यशापयश याच्यापेक्षा प्रयत्न महत्वाचे होते, ते प्रयत्न त्याही कालखंडामध्ये झाले होते. तेव्हा त्यांचंही मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो.
तेही आपली भूमिका आपल्या सगळ्यांशी चर्चा झाल्यानंतर मांडण्याचा प्रयत्न करतील. पण पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आता भाषण नाही, आता मूळ मुद्द्याकडे येऊन ज्यांना काही शंका आहेत त्या शंकाच्या संदर्भात आपलं मत थोडक्यात आणि संक्षिप्त मुद्देवाईज मांडायला हरकत नाही, आपण तशी सुरुवात करावी.
कपडे घालायचे आणि दोन लोकांनी जुनी कपडे घालायचे, ही भाऊ माझी नम्रतेची विनंती आहे तुम्हाला. आपल्या खटावला बी नंदनवन करायचं आहे आणि मानला बी नंदनवन करायचं आहे. हे काम तुम्ही करणारच आहे भाऊ, पण एक शेतकऱ्याच्या नात्यानं आज खुलेआम चर्चा होती म्हणून एक प्रश्न मनात राहून गेला आणि हा जर प्रश्न जर तुम्हाला मी बोललो नसतो तरी खऱ्या अर्थानं आतच माझी गुमसट झाली असते, म्हणून बोललं पाहिजे भाऊ.
आपल्या यादव साहेबांनी एक प्रश्न विचारला की आदरणीय दत्ताभाऊंनी पाण्यासाठी संघर्ष केला आणि पाण्यासाठी संघर्ष करत असताना दत्ताभाऊंनी केला, त्याच्यासोबत अनेक गावातल्या लोकांनी त्यांच्यासोबत संघर्ष केला आणि दोन हजार तेरा पासून हा संघर्ष होत असताना आपल्या सगळ्यांना माहिती आहे दोन हजार तेरा सालचं उपोषण आपण सगळेजण आपल्या लक्षात असेल. चौदा साली पुन्हा त्या संदर्भात आंदोलन झालं आणि त्यावेळी खऱ्या अर्थानं त्याच्या अगोदरपासून औंध आणि सोळा गावाचा पाण्याचा प्रश्न होता. तुम्ही आजही सोळा गाव म्हणताय, त्या सोळा गावचा विषय मी सांगतो. तेव्हापासून ज्या गोष्टी पाणी पाण्याचे प्रश्न सुटण्यासाठी दत्ताभाऊंनी आंदोलन केलं तेव्हा आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या सोबत पाण्याची बैठक आपण पहिल्यांदा लावली, मंत्री महोदयांच्या सोबत बैठक लावली, त्याच्यामध्ये काही चर्चा झाल्या आणि ते चर्चा होत असताना कृष्णा खोरेच्या लवादानं जे पाणी वाटप केले त्या पाणी वाटपाच्या पलीकडे जायचा अधिकार कुणालाही नाही. या संदर्भात राज्यपालाच्या आदेशानं आपल्याला काय याचलेले आहेत ते प्रश्न मी मोबाईलवर वाचलेले आहेत आणि अजिबात चिंता करू नका. आपल्याला माझी विनंती आहे, दोन हजार नऊ साली या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी निवडून आलो. दोन हजार नऊ साली नऊच्या अगोदर आदरणीय डॉक्टर साहेब या भागाचे आमदार म्हणून काम करत होते, परंतु डॉक्टर साहेब आमदार व्हायच्या अगोदर आणि मी आमदार व्हायच्या अगोदर या भागातल्या पाणी योजनांच्या संदर्भातलं पाण्याचं वाटप आम्ही दोघंही आमदार व्हायच्या अगोदर झालेलं आहे.
बरोबर, कृष्णा खोरे लवादानं जे पाण्याचं वाटप केल्यानंतर संपूर्ण पाण्याचं वाटप झालं, पण ते वाटप होत असताना औंधच्या किंबहुना औंधच्या ही वीस गावं असतील, कलेढोणची ती पलीकडची सोळा, कुकुडवाडची सोळा, जे कटापूरमधले माण तालुक्यातली काय सत्तावीस एकोणतीस गाव आहेत, या कुठल्याही गावांना पाण्याचं आरक्षण नव्हतं, पण पाण्याचं वाटप पूर्ण झालेलं होतं. त्यामुळं मीच काय डॉक्टरच काय आणि कुणी आमदार असता तरी जोपर्यंत पाणी उपलब्ध होत नाही तोपर्यंत खराडे साहेब या भागाला पाणी देणं शक्य नव्हतं. त्यामुळे या भागाला पाणी जर द्यायचं असेल तर या भागाला पाणी उपलब्ध करायला लागेल आणि ते पाणी उपलब्ध कसं करावं याच्यावर अनेक अभ्यासगट झाले. सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट आणि पाणी कृष्णा खोरे पाणी लवाद यांच्याकडे या संदर्भातला संघर्ष झाला, परंतु सुप्रीम कोर्टाने जे पाणी लवादानं वाटप केलेलं आहे त्याच्यामध्ये हस्तक्षेप करण्यासाठी सुप्रीम कोर्टानं बंदी आणलेली होती. हे कृष्णा खोरे लवाद हा एका राज्यापुरता मर्यादित नाही आहे, तो अनेक राज्यांचा मिळून झालेला लवाद आहे. त्यामुळे जर पाणीच उपलब्ध नव्हतं खराडे साहेब तर ते पाणी उपलब्ध करणं खूप मोठं आव्हान आपल्या सगळ्यांच्या समोर होतं. आणि ते आव्हान जेव्हा अनेक अधिकाऱ्यांशी मी आमदार झाल्यानंतरही चर्चा केली, काही कायदेतज्ञांशी बोललो, डॉक्टर साहेबही आमच्या अगोदर हायकोर्टामध्ये गेले होते, तिथेही त्यांनी संघर्ष केला, परंतु याच्यावर मार्ग कशा पद्धतीने निघावा जेव्हा हा विषय आमच्या समोर आला तेव्हा अनेक अधिकाऱ्यांच्या चर्चेतनं काही गोष्टी आमच्या समोर आल्या आणि कसा मार्ग निघू शकतो तर योजना अंतर्गत योजना अंतर्गत ज्या योजनांचा पाणी वाटप झालेला आहे, म्हणजे कणेर असेल, जे कटापूरचे असेल, किंबहुना उरमोडी असेल, टेंभू असेल, या पाण्याचं वाटप होत असताना या योजनांतर्गत फेरवाटप करण्याला सुप्रीम कोर्ट किंवा पाणी लवादाची अडचण येणार नाही अशा पद्धतीचा विषय आमच्या सगळ्यांच्या समोर आला. अधिकाऱ्यांची चर्चेतनं समोर आला, सचिवाशी त्या संदर्भात चर्चा झाली आणि तो विषय मी पहिल्यांदा दोन हजार एकोणीस साली या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांच्या समोर मांडला आणि तो त्यांना समजावून सांगितल्यानंतर तो त्यांना पटल्यावर त्यांनी दोन हजार एकोणीस साली पाण्याचा फेरवाटप करण्यासंदर्भातला प्रस्ताव सादर करण्याचे आदेश आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोन हजार एकोणीस साली दिले की जेव्हा विकळामध्ये पाणी परिषद झालेली होती, विकळामध्ये पाणी परिषद झाली, त्या पाणी परिषदेमध्ये मी पहिल्यांदा तो आदेश या लोकांच्या समोर दिलेला होता आणि त्या आदेशावर या भागामध्ये पाणी उपलब्ध करून देण्याची प्रक्रिया चालू झाली आणि ती प्रक्रिया मध्येच कोरोनाचं संकट आपल्यावर आलं, त्यामुळे ती दोन हजार नऊ पासून दोन वर्ष लांबली. किंबहुना ज्या माणसानं तो आदेश केलेला होता तो माणूस पुन्हा मुख्यमंत्री झाला नाही, त्यामुळे थोडासा अवधी त्याच्यामध्ये गेला. नवीन सरकारला तो विषय समजणं, नवीन सरकारनं समजून घेणं आणि त्याच्यावर निर्णय घेणं हा विषय असा. तर आपण जे सांगितलं की दोन हजार जानेवारीमध्ये दोन हजार बावीसला तो आदेश झाला, तर तो बिलकुल नाही. तो आदेश सप्टेंबर महिन्यामध्ये आहे. मी इथं आदेश घेऊन आलोय, तुम्ही जे सांगताय तो प्रस्ताव प्रस्ताव सादर केल्याचा आहे. प्रस्तावाला अंतिम मान्यता आल्याचा दिवस सांगतोय मी तुम्हाला. या प्रस्तावावर या राज्याचे उपमुख्यमंत्री, जलसंपदा खात्याचे मंत्री यांची सही तेरा तीन दोन हजार तेवीस ला झाली. मी सांगतोय ते ऐका अगोदर. दोन हजार तेवीस ला झाली. त्याच्या अगोदर तुम्ही जो प्रस्ताव दाखल केला, तुम्ही जो म्हणता तो अंतिम प्रस्ताव नव्हता, तो प्रस्ताव होता. अंतिम प्रस्तावाला मान्यता ही दोन हजार तेवीस साली आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सहीनं तो प्रस्ताव तेरा तीन दोन हजार तेवीस साली आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे गेला आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडून दहा आठ दोन हजार तेवीस रोजी हा प्रस्ताव मंजूर झाला आणि त्याचा आदेश नवव्या महिन्यामध्ये सप्टेंबरमध्ये त्या पाण्याच्या अंतिम मंजुरीचा आदेश सप्टेंबरमध्ये तेवीसला झाला. हे आपल्या माहितीसाठी मी आपल्याला सांगतो. हा पेपर आपल्याला पाहिजे असेल तर माहितीला घ्या. आणि जो प्रस्ताव सादर केला होता त्या प्रस्तावाची तुम्ही जी माहिती सांगितली ती बरोबर आहे. तेव्हा पाण्याला अंतिम मान्यता नव्हती. त्याच्यानंतर सहा महिने प्रचंड संघर्ष करून एम डब्ल्यू आर आर एने किमान दहा वेळा त्या पाण्याच्या वाटपामध्ये त्रुटी काढल्या आणि त्या सगळ्या त्रुटीतनं मार्ग काढून शेवटी फडणवीस साहेबांनी त्याच्यावर अनेक बैठका घेतल्या आणि त्या बैठकातनं मार्ग काढून पाण्याचं वाटप अंतिम फेरवाटप अंतिम फेरवाटप हे तेवीस आठ दोन हजार तेवीस ला मुख्यमंत्र्यांची सही झाली आणि सप्टेंबर महिन्यामध्ये त्याची अंतिम मान्यता मिळाली आणि त्याच्यानंतरच या सगळ्या प्रक्रिया पुढे चालू झाल्या. हे आपल्याला मी नम्रपणे या ठिकाणी सांगतो. विषय तुम्ही ह्या विषय सांगितला, पाणी उपलब्ध नव्हतं म्हणून उपलब्ध करण्यासाठी एवढा खटाटोप करायला लागला म्हणून हा वेळ झालेला आहे, हे आपल्याला सांगत असताना आता आदरणीय फडणवीस साहेब दोन वेळा खटावमानमध्ये आले.
त्याला आत्ताच आले ते, मागच्या एक महिन्यापूर्वी आले, त्याच्या अगोदर साडेचार महिन्यापूर्वी आले आणि त्याच्याही अगोदर विधानसभेमध्ये मी अनेकदा हा विषय मांडलेला होता. आणि त्यावेळी हा विषय आता पाण्याचं पाणी मिळाल्यामुळं या योजनेचा सर्वे अंतिम टप्प्यामध्ये आहे. या योजनेचा सर्वे सोळा गावचा झाला, चार गावचा सर्वे चालू आहे, तो सर्वे होईल. आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे ऑगस्ट महिन्यामध्ये ही योजना किंवा ह्या योजनेला सुधारित प्रशासकीय मान्यता मिळवण्यासाठी आदरणीय देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांनी, जलसंपदा मंत्री पण तेच आहेत, यांनी मंत्रिमंडळाची मान्यता ऑगस्ट महिन्यामध्ये आम्ही देऊ अशा पद्धतीचा शब्द या निमित्तानं दिलेला आहे. हे सगळं करत असताना या राज्याचे उपमुख्यमंत्री दुसरे अजितदादा यांनी या प्रस्तावाच्या संदर्भात पॉझिटिव्ह निर्णय घेण्याचा पाठीमागे प्रयत्न केलेला. प्रशासकीय मान्यता घेऊन याचं टेंडर काढून याची योजना प्रत्यक्षात काम चालू करून ही योजना प्रत्यक्षात पूर्ण करायला जर चार महिन्यात होत असती, बरोबर आहे, चार महिन्यात होत असती तर हे कधी पॉसिबल होणारी गोष्ट नाही. त्यामुळे आपण तर शिक्षक आहात, एक विद्यार्थी घडवण्यासाठी किंवा एखादा चॅप्टर घेतल्यापासून पूर्ण करण्यासाठी जेवढा अवधी लागतो तेवढा अवधी लागेल असं माझं मत आहे. त्यामुळं आपल्याला माझी विनंती आहे की या गोष्टी आपण बोलत असताना आपण जी भूमिका मांडलेली आहे, मी जी भूमिका मांडलेली आहे की औंधचं सोळा गाव, आपलं कलेढोणचं सोळा गावं आणि कुकुडवाडचं सोळा गावं, तुम्ही आता इथं मानचं नाव घेतलं, खटावचं घेतलं नाही, जाणीवपूर्वक खटावचं घेतलं नाही आपण, पण खटावमध्ये माण तालुक्यात यायच्या अगोदर पाणी आलेलं आहे, लक्षात ठेवा. वडीचं पाणी मला वाटतंय बारा वर्ष तुम्ही बघताय, वडीमध्ये बारा वर्ष झाले पाणी बघताय. खटाव तालुक्यातनं माझ्या मतदारसंघाच्या बाहेरच्या गावात आज पाणी वाहताना बघताय. एवढा मोठा दुष्काळ असताना या भागातनं आज पाणी वाहताना आपण बघताय, हे आपल्या आपल्या डोळ्यादेखत झालेलं आहे. आणि जेव्हा खटाव तालुक्यातनं पाणी माण तालुक्यामध्ये जातं, जे उरमोडीच्या लाभ क्षेत्रातलं पाणी जातं. परंतु दुसरा मी शब्द दिलेला आहे की कुकुडवाडच्या सोळा गावाचा आणि मायणीच्या सोळा गावाचा, पण ती वाढीव गावं मिळून अठ्ठेचाळीस गावं झालेली आहेत. त्या अठ्ठेचाळीस गावांच्या पाणी योजनेचं काम चालू झाल्याशिवाय चालू झाल्याशिवाय मी निवडणूक लढणार नाही हा शब्द मी दिलेला आहे आणि त्या शब्दाला मी बांधलेला आहे. दुसरा एक शब्द दोन हजार एकोणीस साली मी दिला होता की जे कटापूरचं पाणी आंधळी धरणामध्ये आल्याशिवाय आंधळी धरणामध्ये आल्याशिवाय मी इथून पुढची कुठली निवडणूक लढणार नाही. तुम्ही म्हणल्याप्रमाणे मी लढणार नाही. आता मी पाणी आणले त्यामुळे त्यातनं मी मुक्त झालो. पण मी पुन्हा एक शपथ घेतली होती की मी हिंगणीला पाणी पोहोचवल्याशिवाय निवडणूक लढणार नाही. तर त्या अनुषंगाने त्याही योजनेचं काम आता वेगानं चालू आहे आणि हिंगणीत पाणी गेल्याशिवाय मी निवडणूक लढणार नाही, चिंता करू नका सर. त्यामुळे विषय झाला सोळा गावांचा, सोळा गावांचा विषय राहिला आहे. या सोळा गावांची जी प्रक्रिया आहे त्या सोळा गावांना पाणी देणं असताना सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाल्याशिवाय किंबहुना या योजनेला कनेरची योजना म्हणून आपण जेव्हा बघतो तेव्हा सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाल्याशिवाय सर या योजनेची पुढची प्रक्रिया करता येणार नाही. ऑगस्ट महिन्यामध्ये आपण याला मान्यता घ्यायला लागेल. आता फक्त पाण्याला मान्यता आहे. कशाला मान्यता आहे? पाण्याला मान्यता आहे. या मूळ योजनेला ह्या गावाचा समावेश करून मूळ योजनेला मान्यता घ्यायला लागेल, आरक्षणाला मान्यता म्हणजे पाण्याच्या आरक्षणाला मान्यता आहे. त्यामुळे ते झाल्याशिवाय त्या झाल्याशिवाय हे कुठल्याही परिस्थितीत आपल्याला पुढे जाता येणार नाही. त्यामुळे ही गोष्ट आपण लक्षात घ्यावी. माझी आपल्याला सर विनंती आहे, आपल्यासारख्या उच्च शिक्षित माणसाकडून असे पॉलिटिकल प्रश्न विचारता कामा नये अशी माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे. कारण मी कुठलेही राजकीय वक्तव्य इथं करत नाही, करणार नाही. आणि हा कार्यक्रम हा जयकुमार गोरेने घेतला नाही, हा पाणी संघर्ष समितीने घेतलेला कार्यक्रम आहे. आणि त्या संघर्ष समितीला पाण्याच्या प्रश्नावर मी उत्तर द्यायला बांधील आहे. मी माझी निवडणूक लढणार किंवा नाही या प्रश्नाचं उत्तर द्यायला मी बांधील नाही, हे आपण लक्षात घ्यावं. हे या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालेलं होतं. आता जर तुम्हाला पुन्हा उत्तर पाहिजे तर मी पुन्हा देतो. मी अगोदरच सांगितलं की पाणी किती गावांना मंजूर करायचं हा सब्जेक्ट कुठल्याही अजेंड्यावरचा नसतो. पाणी आपल्या औंध औंध पट्ट्यासाठी मंजूर झालं तेव्हा वीस गावांना द्या का सोळा गावांना द्या का सत्तर गावांना द्या हे ठरवणारं शासन आहे. आणि त्या शासनाकडे सुधारित प्रशासकीय मान्यतेसाठी प्रस्ताव जाणार आहे. तो प्रस्ताव गेल्यानंतर जेवढं क्षेत्र या ठिकाणी दाखवलंय या योजनेमध्ये, जेवढं क्षेत्र दाखवलंय आपण म्हणता त्याप्रमाणे आठ हजार नाही आहे, परंतु जे क्षेत्र या ठिकाणी दाखवले ते
आठ हजार आठशे एक्क्याऐंशी
सहा हजार पाचशे सतरा हेक्टर, सहा हजार पाचशे सतरा हेक्टर हे क्षेत्र आहे.
ते सुरुवातीच आहे भाऊ.
आता तेच सांगतो तुम्हाला, ते सुरुवातीचा मागचा विषय नाही. सहा हजार पाचशे सतरा हेक्टर क्षेत्र आहे. या क्षेत्राला लागणारं पाणी आपल्याकडे उपलब्ध आहे. एवढ्या क्षेत्राला लागणारं पाणी उपलब्ध आहे आणि अतिरिक्त पाण्याची आवश्यकता भासली, अतिरिक्त पाण्याची आवश्यकता भासली तरी सुद्धा आपल्या खटावमानसाठी, जे पाणी कनेरमधनं मिळणार आहे हे आपल्याला आता सव्वा टीएमसी मिळतंय, त्याचसोबत आपण तारळीचं पाणी जे आपल्याला कनेरमधनं आपण घेतो ते एक टीएमसी पाणी आपलं आहे. या भागाला पाणी कमी पडणार नाही, कारण आपल्याकडं तारळीचं कनेरमधलं एक टीएमसी पाणी आपल्याकडे शिल्लक आहे. या चार गावांना जर कधी कमी जास्ती पाण्याचा विषय झाला तरी आपण या तालुक्यातली व्यवस्था म्हणून कनेरमधून या गावांना पाणी देऊ शकतो. त्यामुळे विनाकारण याच्यामध्ये वादविवाद करू नये आणि या गावाला पाणी जेवढं पाहिजे तेवढं उपलब्ध होईल, चिंता करायची आवश्यकता नाही. धन्यवाद. हा पूर्वीच्या अंदाजाप्रमाणे चारशे ऐंशी कोटी आणि आताच्या अंदाजाप्रमाणे साधारण पावणे सहाशे कोटी रुपये या योजनेला लागतील. त्या पैशाची तरतूद करण्याचा प्रयत्न किंबहुना मी आमदार म्हणून या भागाचा सांगतो की त्याला सरकार बांधील आहे आणि त्याला सुधारित प्रशासकीय मान्यता देऊन त्याला पैसे देण्याचा पैसे देण्याचा शासनानं दिलेला शब्द आम्ही सगळेजण शासनाकडून मान्य करून घेऊ अशा पद्धतीचा शब्द या निमित्तानं आपल्याला. माझं म्हणणं एक आहे, जयकुमार गोरे दिल्या शब्दाला जागणारे औलाद आहे. पहिला विषय सांगतो, ज्यावेळी जो शब्द जयकुमार गोरेनं दिला आहे तो जय शब्द जयकुमार गोरेनं पाळला आहे. तेव्हा मी निवडणूक लढवावी किंवा न लढवावी हेही तालुक्यातली जनता ठरवेल. मी जी योजना माझ्या टप्प्यामध्ये आहे मी जी योजना माझ्या टप्प्यामध्ये आहे मी आपल्याला सांगितलं पाण्याचं फेरवाटप झालंय. फेरवाटप झाल्यानंतर या योजनेचं पाणी या गावाला देण्यासाठी मी जरी आज म्हणलो निवडणूक चालू व्हायच्या आधी हे पाणी मी तुम्हाला देईन, दादा अजून प्रशासकीय मान्यता नाही सर, तुम्ही मला वाटतं सर आहे. तर सोळा गावांना पाणी देत असताना चार गावाचा समावेश केलाय. त्या चार गावाचं जे जेवढं हेक्टर क्षेत्र आहे ते तेवढ्या हेक्टर क्षेत्राला जेवढं पाणी उपलब्ध आहे तेवढं पुरेसं आहे, म्हणूनच त्याला मान्यता मिळते. ते पाण्याचं क्षेत्र जर पुरेसं नसेल नसेल तर त्याला M W R R A मान्यता देत नाही. त्यामुळं M W R R A ची मान्यता ज्या दिवशी मिळते तेव्हा उपलब्ध क्षेत्राला पाणी उपलब्ध असल्याशिवाय मान्यता मिळत नाही. आणि त्याच्याही पुढे जाऊन सांगतो की एक टीएमसी पाणी आपलं खटावचं हे नेर तलावामध्ये तारळीचा आता लिंक कॅनल झाल्यामुळं आपल्याला उपलब्ध आहे. जर कधी तसा प्रसंग आला तर आपण बाजूच्या बाजूचं पाणी घ्यायची आवश्यकता लागणार नाही. खटाव मानच्या मातीचं खटावचं पाणी हक्काचं आहे, खटावमानचं पाणी जे हक्काचं आहे, तारळीचं पाणी आहे, ते पाणी कनेरमधनं आपण घेतो. थोडंफार पाणी कमी पडलं आताही आपण घेतो. आता आपण जेवढं पाणी उपलब्ध आहे, उर्मोरीत अनेक गावाचा समावेशच नाही आज, त्या सगळ्या गावांना आपण पाणी देतो, सगळ्या गावांना पाणी देतो आपण, ज्याचा समावेश नाही त्यांनाही पाणी देतो. त्यामुळे विनाकारण याचा इश्यू करणं हे मला वाटतं तितकंसं संयुक्तिक नाही. त्यामुळे आपण चिंता करू नका.
लागलं वेळ पडली तर पाणी सुद्धा उपलब्ध करायचा प्रयत्न आपण करू, पण त्याची आवश्यकता भासणार नाही, आपल्याकडे पाणी उपलब्ध आहे.
बघितला तर जे औंध सोळा गावांची जी पीक रचना होती त्यामुळे पंधरा टक्के ऊस होता, तो डायरेक्ट तीन टक्के केला. म्हणजे तुम्हाला पंधरा टक्के जे ऊसाला जे पाणी लागणार होतं ते तीन टक्के पुरतं दिलं, कपात केलं ते तिकडे दिलं.
आपण कदाचित जास्त अभ्यास करताय, लाभ क्षेत्र कमी झाले का एवढी माहिती घ्या.
पण पीक रचना कमी.
औंधचं अरे सांगतोय का, औंधचं लाभ क्षेत्र कमी झाले का? झालेलं नाही. कुठल्याही गावाचं लाभ क्षेत्र कमी झालंय का? तर ते झालेलं नाही. कुठल्याही गावाचं एकही इंच लाभ क्षेत्र कमी झालेलं नाही. त्यामुळे आपण जे सांगता त्याला वाट मला नाही वाटत त्याला काय फार हे विषय आहे. आपण प्रश्न जे सांगताय खालून त्याने आपण स्वतः विचारलं तरी चालेल, पण माझं म्हणणं एवढंच आहे आपल्याला की विनाकारण आपण या गावात दुष्काळी भागातल्या गावामध्ये फूट पाडायचा प्रयत्न करू नका, एकमेकांमध्ये द्वेष करायचा प्रयत्न करू नका. पाणी आपल्याला नसताना नशिबाने उपलब्ध झालंय, यमाई देवीच्या आशीर्वादानं किंवा लोकांच्या.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.